नमस्कार, रेशूज किचनमध्ये आपल्या सर्वांचे खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज आपण दुधी भोपळा व रव्यापासून मस्त कुरकुरीत व खुसखुशीत असा पदार्थ बनवणार आहोत. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. त्यासाठी इथे मी पाव किलो दुधी भोपळा घेतलेला आहे. आता यानंतर एका भांड्यामध्ये थोडंसं पाणी घ्यायचं, तर मी इथे मोठा बाऊल वापरलेला आहे. यामध्ये आता थोडंसं मीठ घालायचं. आता हे भांडं आपण बाजूला ठेवून देऊया. आता यानंतर दुधी भोपळ्याची एका पिलरने ही साल काढून घेऊयात. तर अगदी हलकं प्रेस करायचं म्हणजे ही साल अगदी सहजच निघते. तर बघू शकता दुधी भोपळ्याची साल काढलेली आहे. आता यानंतर एका सुरीने किंवा विळीने हा दुधी भोपळा चिरून घ्यायचा, पण आपल्याला बारीक तुकडे नाहीत करायचे, तर असा गोल गोल कापून घ्यायचा. तर हे पहा, अशा पद्धतीने खूप जाड नाही आणि खूप पातळही नाही, अगदी मीडियम साईजमध्ये हा दुधी भोपळा असा कापून घ्यायचा व हे गोल गोल कापलेले काप मिठाच्या पाण्यात घालायचे. आता सुरी किंवा विळी वापरण्यापेक्षा इथे आपण स्लायसर सुद्धा वापरू शकतो. याने काम पटकन होईल, पण याचे जे काप पडतात ते एकदम पातळ असतात. तर जर आपल्याला पातळ काप आवडत असतील तर आपण स्लायसरचा सुद्धा वापर करू शकतो. आता हे सर्व आपण मिठाच्या पाण्यामध्ये घातलेले आहेत. तर इथे हे सर्व काप मी सुरीनेच करून घेतलेले आहेत, त्यामुळे हे पहा खूप जाड नाही आणि खूप पातळही नाहीत. शक्यतो असेच काप ठेवावेत किंवा आपल्याला जर आवडत असतील तर जाड किंवा पातळ असे सुद्धा आपण काप इथे ठेवू शकतो. मिठाच्या पाण्यात घातल्यामुळे हे काप एकदम पांढरे शुभ्र राहिलेले आहेत. आता पाणी काढून टाकूया व यामध्ये बाकीचे साहित्य घालूया. तर एक चमचा आलं लसूण पेस्ट, अर्धा चमचा धनापूड, अर्धा चमचा जिरेपूड, तसेच पाव चमचा हळद, एक चमचा लाल तिखट व अर्धा चमचा गरम मसाला, त्याचसोबत चवीपुरते म्हणजे अर्धा चमचा मीठ घालायचं. आता हे सर्व एकत्र चांगलं मिक्स करून घ्यायचं. तर चमचा वगैरे वापरण्यापेक्षा हातानेच हे चांगलं मिक्स करून घ्यायचं, म्हणजे जो काही आपण मसाला यामध्ये घातलेला आहे तो या दुधी भोपळ्याच्या कापांना अगदी व्यवस्थित लागतो, म्हणजे अगदी चांगला कोट होतो. आता यामध्ये जे लाल तिखट आणि गरम मसाला घातलेला आहे त्याचं प्रमाण आपल्या तिखटाच्या अंदाजानुसार आपण कमी जास्त करू शकतो. तर खूप छान अशी ही रेसिपी आहे, अगदी झटपट बनते, म्हणजे करायला खूप वेळ लागत नाही आणि अगदी टेस्टी बनते. तर इथे आता बघू शकताय सर्व मसाले या दुधी भोपळ्याच्या कापांना चांगले लागलेले आहेत. आणि आता काय करायचं, एक पाच ते दहा मिनिटांसाठी मॅरिनेट होण्यासाठी याला असंच बाजूला ठेवून देऊयात. तोपर्यंत आपण दुसरी तयारी करूया. तर इथे मोठी प्लेट किंवा एखादं छोटं ताट घ्यायचं, यामध्ये आता रवा ओतायचा. तर इथे मी पाऊण वाटी रवा घेतलेला आहे. आता यामध्ये बाकीचं साहित्य मिक्स करूया. तर इथे छोटा पाव चमचा हळद, अर्धा चमचा लाल तिखट व चवीपुरते म्हणजे छोटा अर्धा चमचा मीठ घालायचं. आता हे सर्व चांगलं एकत्र मिक्स करून घ्यायचं. तर लाल तिखटाचं प्रमाण इथे आपल्या अंदाजानुसार आपण कमी जास्त करू शकतो.
तसेच आपल्याला हवं तर आपण इथे धनापूड, जिरापूड व गरम मसाला सुद्धा यामध्ये मिक्स करू शकतो. आता यानंतर जे दुधी भोपळ्याचे गोल काप करून ठेवले होते ते घ्यायचे. तर बघू शकता एक पाच मिनिटातच ते छान असे मॅरिनेट होतात. तर हे मॅरिनेट झालेले दुधी भोपळ्याचे काप या रव्यामध्ये ठेवून असे चांगले घोळवून घ्यायचे, म्हणजे रवा याला चांगला कोट करून घ्यायचा. अगदी मॅरिनेट नाही केले तरीही चालतील, लगेचच आपण या रव्यामध्ये घोळवून म्हणजे याला रवा कोट करून घेऊ शकतो. आता एका वेळेस एक न करता एका वेळेस अनेक या दुधी भोपळ्याच्या कापांना आपण रवा लावून घेऊ शकतो. तर हे दुधी भोपळ्याचे काप या रव्यामध्ये चांगले प्रेस करायचे व थोडंसं झाडून घ्यायचं, म्हणजे रवा अगदी याला चांगला लागतो. तर बघू शकताय अगदी छान रव्याचं कोटिंग झालेलं आहे. आता मी असे बरेच इथे काप करून घेतलेले आहेत. आता यानंतर गॅसवर एक तवा ठेवायचा. तर इथे मी पॅन वापरलेला आहे, तर आपण इथे चपाती भाकरीचा तवा सुद्धा वापरू शकतो. आता पॅन गरम झाल्यानंतर यामध्ये एक चमचा तेल घालायचं. तर हे तेल थोडं पसरवून घ्यायचं व तेल थोडं गरम झाल्यानंतर यामध्ये रव्यामध्ये घोळवलेले दुधी भोपळ्याचे काप ठेवायचे. तर जितके या पॅनमध्ये किंवा तव्यामध्ये बसतील तितके हे काप आपण इथे ठेवू शकतो. तेलाचा वापर इथे कमीच ठेवायचा आहे, पण जास्त सुकं वाटत असेल तर साईडने आपण थोडंसं तेल सोडू शकतो. तसेच गॅसची फ्लेम आपल्याला इथे मीडियम ठेवायची आहे, अगदीच लो किंवा हाय ठेवायची नाही, कारण दुधी भोपळा शिजायला काही वेळ लागत नाही. शिवाय हे पातळ काप आहेत त्यामुळे ते पटकन तयार होतात. तर आता एक दोन मिनटं झालेली आहेत आणि बघू शकता ही कापं व्यवस्थित भाजली गेलेली आहेत. तर आता आपण ही पलटून घेऊयात. तर गॅस आपल्याला इथे मीडियमच ठेवायचा आहे. जर आपल्याला अजून भाजलेली आवडत असतील तर अजून फक्त अर्धा मिनटं ठेवलं तरीही चालेल. तर आता दुसऱ्या साईडने सुद्धा भाजायला जास्त वेळ लागत नाही. हवं तर आपण साईडने थोडंसं तेल सोडू शकतो, पण इथे आता त्याची गरज नाही. अगदी कमी तेलामध्ये आपण ही फ्राय करणार आहोत. तर सारखं उलट सुलट करायचं नाही, नाहीतर काय होतं रव्याचं जे कोटिंग आहे ते व्यवस्थित राहत नाही. तर दुसऱ्या साईडने भाजायला जास्त वेळ लागत नाही, अगदी दीड दोन मिनिटातच तयार होतात. तर बघू शकताय दुसऱ्या साईडने सुद्धा अगदी छान भाजले गेलेले आहेत. आता हे आपण तव्यातून काढून घेऊयात. तर इथे बघू शकताय दुधी भोपळ्याचे कुरकुरीत व खुसखुशीत काप असे ते तयार आहेत आणि खूप छान तयार झालेले आहेत, तितकेच ते टेस्टी सुद्धा लागतात. तर आता इथे बघू शकताय, पाहून तुम्हाला याचा कुरकुरीतपणा जाणवतच असेल. तर दुधी भोपळा म्हटलं की नाक मुरडणारे सुद्धा हे दुधी भोपळ्याचे काप जे आहेत ते मागून मागून खा, इतके टेस्टी लागतात, घरातील सर्वांना नक्कीच आवडतील. हे आपण चपाती किंवा भाकरीसोबत सुद्धा खाऊ शकतो किंवा असेच खाल्ले तरी सुद्धा छानच लागतात. शिवाय करायलाही अजिबात वेळ लागत नाही, अगदी झटपट बनतात, घरच्या साहित्यात तयार होतात. तर कशी वाटली तुम्हाला ही आजची रेसिपी? रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर आपल्या माणसांसोबत नक्कीच शेअर करा.
आणि हो, व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर प्लीज आपल्या या व्हिडिओला एक लाईक नक्कीच करा. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, सोबत बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजेच मी बनवलेले असेच नवनवीन रेसिपी सर्वात आधी तुम्हाला मिळतील. आता पुन्हा भेटू अशाच एका नवीन रेसिपीसोबत.